कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. शिमगोत्सवामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर शहरात जी काही घटना घडली त्याच्या बातम्या सोशल मीडियावर अतिरंजितपणे दाखवल्या जात आहेत, ते तातडीनं थांबवा असं आवाहन आमदार निलेश राणे यांनी केलं आहे.
राजापूरमध्ये जी घटना घडली आणि जी घटना काही मीडियामध्ये आणि काही काही प्रमाणामध्ये काही पत्रकारांच्या हँडलवर जसं दाखवण्यात आलं, काही नेत्यांच्या हँडलवर सोशल मीडियाच्या जे दाखवण्यात आलं तसं चित्र राजापूरमध्ये घडलं नाही. धोपेश्वरची आमची होळीची जी पालखी निघते ती पाच वर्षांनी दोन वेळा ही ती पारंपरिक जी होळी निघते आणि तशी ती निघाली आणि तो ठरलेला मार्ग असतो. हा आतापासून नाही, वर्षोनुवर्ष धोपेश्वरची आमची होळी सर्वात मोठी मानली जाते आणि तो मार्गही दरवेळेचा आहे, तसा काही नवीन मार्ग नाही. पण झालं काय, या वर्षी त्या मार्गावर जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथे होळी नेहमी थांबते तिथे थांबली, पण गेट बंद होता. तर गेट का बंद होता हे जेव्हा इकडून तिकडून जे काही झालं, म्हणजे इकडूनही घोषणा दिल्या, तिकडूनही घोषणा दिल्या, इकडूनही बाचाबाची झाली, तिथूनही बाचाबाची झाली, मग पोलीस आले, पोलिसांनी त्याच्यावरती ज्या काही जे काही सिच्युएशन हँडल करायचं ते सिच्युएशन हँडल केलं आणि मग ते आता पोलीस स्टेशनमध्ये ते मॅटर गेलं. माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काय हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, कोकण पेटला वगैरे, असं काही झालेलं नाही. इकडे कोकणामध्ये सगळे सण हे आनंदाने साजरे होतात आणि आनंदानेच साजरे होतील. आम्ही असेपर्यंत कधीही काही अशी कुठली घटना की कुठे सणांमध्ये व्यत्यय येईल असं होणार नाही. झालं काय, हे जेव्हा दोन्ही बाजूनी गरमागरमी चालू होती, काही लोक इकडेही होते, काही लोक तिकडेही होते, ज्यांना काहीतरी घडवायचंच होतं, पण ते सगळं पोलिसांनी आटोक्यात आणलं आणि म्हणून जी काय पोलिसांच्या ज्या काही तुकड्या असतात ते त्यांनी मग ते स्पीकर लावून सगळीकडे त्यांची जी त्यांचा जो परेड असतो टाईप जो काही ते जे निघतात शांतता राखण्यासाठी, तसंच सगळं ते चित्र झालं. पण काही लोकांनी तेवढेच व्हिडिओ घेतले आणि मग तेवढेच व्हिडिओ असं दाखवलं की राजापूर पेटलं, रत्नागिरी कोकण पेटला, असं काहीच झालेलं नाही.
दोन दिवसांपूर्वी राजापूर येथे नेहमीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने शिमगोत्सव साजरा केला जात असतानाच सर्वजण जामा मस्जिद जवळ आले आणि त्यांनी एकच हंगामा केला. मशिदीचा गेट तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील अनर्थ टळला. परंतु बाहेर मात्र जोरदार हंगामा आणि घोषणा सुरू होत्या. याच पार्श्वभूमीवर माजी खासदार आणि आमदार निलेश राणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि कोकण शांत आहे, त्याला कोणी पेटवण्यासाठी प्रयत्न करू नये आणि कोकणची बदनामी होईल असं लिखाण पण करू नये असं आवाहन केलं आहे.
दुसऱ्या दिवशी परत सगळे एकत्र बसले, परत होळीच्या सणाच्या निमित्तानं, कारण कोकणामध्ये होळी शिमगा हा सण फार मोठा आहे आणि खास करून रत्नागिरीमध्ये शिमगा सण हा फार मोठा सण आम्ही साजरा करतो. तर इतके वर्ष काही झालं नाही, पुढेही कधी होणार नाही, होऊ देणार नाही. पण उगाच कोकणाची बदनामी काही लोक जे काही करायचा प्रयत्न करतायत त्यांनी आताच थांबवावं. काही पत्रकार स्वयंघोषित पत्रकार आहेत, त्यांनी तर आता काहीतरी मी आता कोकण कोकणात आता मी चालणार, कोकणामध्ये मार्च काढणार, शांतता मार्च काढणार, काय गरज आहे? तुम्हाला वातावरण चिघळवायचं असेल तर तुम्हाला जे करायचं ते करा, पण कोकण हा पेटत नाहीये. कोकणामध्ये असं काही जसं तुम्ही दाखवताय, जसं तुम्ही काही व्हिडिओ ते काय पुढे मागे म्युझिक लावून जे काय तुम्ही जे दाखवायचा प्रयत्न करताय ना, तसं काही नाहीये. सगळं आटोक्यात आलेलं आहे, सगळं कंट्रोलमध्ये आहे. आता जर तुम्ही पेटवायचा प्रयत्न केलात तर त्याची जबाबदारी हे जे कोण आहेत काही लोक ज्यांना उगाच काहीतरी घडवायचा प्रयत्न करायचा आहे महाराष्ट्रामध्ये, तर हे प्रयोग ते करतायत ह्यांनी लक्षात ठेवावं. ग्राउंडवर तसं काही नाही, काही होऊ देणार नाही. आणि मी सगळ्यांशी बोललेलो आहे, सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, बघा ह्याच्यामध्ये नेत्यांना कधी काय होत नसतं, पत्रकारांना कधी काय होत नसतं. होणार कोणाला? आपली गरीब पोरं ती हकनाक ह्याच्यामध्ये अडकली जाणार, केसेस त्यांच्यावर होणार, त्यांचे आई वडील रडणार, त्यांच्या बहिणींची लग्न होणार नाही. हे केसेस दहा दहा वर्ष बारा बारा वर्ष आपली मुलं ह्याच्या केसेस ह्या केसेसमध्ये अडकणार. हे जर नको असेल तर आत्ताच ह्या सगळ्या गोष्टी दोन्ही बाजूनी समजून घ्यावेत आणि जर कोणाला वातावरण खराब करायचंच असेल तर त्यावेळेस त्यावेळेस बघून घेऊ. पण आता सध्या तरी असं काही झालेलं नाही. कोकण हे शांत आहे, शांतच राहणार. आम्ही असेपर्यंत उलटं सुलटं कोकणामध्ये काही घडू देणार नाही. पण उगाच कोणतरी हे जे काय पेटवायचा प्रयत्न करतोय की असं काहीतरी मोठं काहीतरी भडक झालंय, असं झालेलं नाही, मुळीच नाही, अजिबात नाही. तर मी सगळ्यांना एवढंच सांगतो की नको त्या गोष्टी पेटवायचा प्रयत्न करू नका, असं काही घडलेलं नाही. राजापूर शांत आहे, सगळे सण आमचं कोकण शांत आहे, सगळे सण शांततेने इकडे आम्ही साजरे करतो, असेच पुढे साजरे राहतील. मुलांना ह्याच्यामध्ये अडकू नका, हकना गरीब पोरं ह्याच्यामध्ये अडकली जातील, आम्ही ती अडकवायला देणार नाही. असं कधी काय झालं तर मी स्वतः रस्त्यावर उभा राहीन. असं कधी कोणाला वाटलं की आता राईट होणार, मी स्वतः रस्त्यावर मध्ये उभा राहीन, मी तुम्हाला हा शब्द देतो, पण कोकणाला पेटायला देणार नाही, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
राजापूर येथील मशिदीवर हल्ला झालेला नसून फक्त बाहेर हंगामा मात्र जरूर झाला असं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं आणि राजापूर पूर्णपणे शांत आहे असं ते म्हणाले.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, इथे शिमगोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. तिथे अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रथासुद्धा ह्या भागामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांच्या सण उत्सवामध्ये अतिशय उत्साहाने आनंदाने लोक सहभागी होतात. अशीच एक प्रथा राजापूर इथे आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की तिथं होळीचा जो माड आहे त्याची मिरवणूक पूर्ण गावभर काढली जाते. त्यानंतर गावामधले जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती तिथं तो टेकवला जातो आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा ती मिरवणूक परत चालली जाते. तिथे त्याच घटनेच्या अनुषंगाने काही ठिकाणी समाज माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही. त्या ठिकाणी जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली, त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे. त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत आणि त्या संदर्भाने अधिक माहिती आम्ही पोलीस घेत आहोत. आणि मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव नाही. पोलिसांनी चोख अशा प्रकारचा बंदोबस्त राजापूर शहरामध्ये ठेवलेला आहे. पुढील काही दिवस तिथं होळीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या बैठका घेतलेल्या आहेत, त्यांना त्यांच्या समजूत काढण्याचं जे काम आहे ते पोलिसांनी केलेलं आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा तणाव राजापुरामध्ये नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.